खूप वेगळी परिस्थिती आहे आपली ग आत्ताची पालक म्हणून.
करेक्ट.
आणि प्लस ए I, digital, ते जो काय प्रभाव विश्वभराचा आपल्या मुलांवर आहे.
कॉम्पिटिशन वाढत चाललंय.
कॉम्पिटिशन म्हणजे लहानपणापासूनच अ, तुमच्या मुलाला ए बी सी डी येतं का, वन टू हंड्रेड येतं का, म्हणजे इतकी कटथ्रोट कॉम्पिटिशन आणि ती कशापायी हेच कळत नाही, कोणालाच माहिती नाही ध्येय काय आहे ह्या सगळ्याचं कॉम्पिटिशनचं, कुठे आहे अंत ह्याचा.
ॲब्सोल्युटली. तुम्ही कधीच अकॅडमिक्समध्ये त्यांना अ, हे केलं नाही की प्रेशर वगैरे काहीच नाही?
नाही ग, नाही केलं. कारण मी म्हटलं ना, माझ्या मोठ्या मुलाला डिस्लेक्सिया होता, डिस्ग्राफिया, डिस्कॅल्क्युलिया हे तिन्ही होते. त्यामुळे त्याला ते अ, शाळेचं जे म्हणजे निकष आहेत ना, ते तो नाहीच अचीव करू शकत होता.
I know.
त्यामुळे ते मला स्वतःला रिलॅक्सच करावं लागलं. ती कॉम्पिटिशनची भावनाच निघून गेली माझी. तर इतर अ, पालकसुद्धा माझ्याकडे अगदी अ, कुठेतरी अ, थोड्याशा न- कीव अ, वृत्तीने, म्हणजे की कीव येते त्यांना माझी, अशा वृत्तीने बघायचं आहे माझ्याकडे.
Correct. हं, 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 हं.
तर मला वाटायचं बघा तुम्ही, मला काही फरक पडत नाही.
ॲब्सोल्युटली. <laughs>